बुद्ध विहारी पौर्णिमेला बुद्ध वंदना करू, बुद्ध वंदना करू. बुद्धम शरणम गच्छामीचा मंत्र आता स्मरू, मंत्र आता स्मरू. बुद्ध विहारी पौर्णिमेला बुद्ध वंदना करू, बुद्ध वंदना करू. सोडून या राज वैभव असताना मध्यरात्री, सोडून या राज वैभव असताना मध्यरात्री, चीवर अंगावरती हाती घेऊन भिक्षा पात्र, चीवर अंगावरती हाती घेऊन भिक्षा पात्र. सत्य शोधिना गेले निरंतर भ्रमण तयाला सुरू, सत्य शोधिना गेले निरंतर भ्रमण तयाला सुरू. बुद्ध विहारी पौर्णिमेला बुद्ध वंदना करू, बुद्ध वंदना करू. डाकू हा अंगुलीमाल विशाल गौतम आम्रपाली, सम्राट अशोक राजा अनुसरता तत्व प्रणाली, सम्राट अशोक राजा अनुसरता तत्व प्रणाली. उपदेशाने पावन झाले चुकलेले वाट सरू, उपदेशाने पावन झाले चुकलेले वाट सरू. बुद्ध विहारी पौर्णिमेला बुद्ध वंदना करू, बुद्ध वंदना करू. बुद्धाचा धम्म महान गवसला तो शब्दान, बुद्धाचा धम्म महान गवसला तो शब्दान. जाऊ अष्टांगिक मार्गाने होईल जीवन प्रकाशमान. संस्कार पाटील भाऊ पिढीची कास तयाची धरू, संस्कार पाटील भावी पिढीची कास तयांची धरू. बुद्ध विहारी पौर्णिमेला बुद्ध वंदना करू, बुद्ध वंदना करू. बुद्धम शरणम गच्छामीचा मंत्र आता स्मरू, मंत्र आता स्मरू. बुद्ध विहारी पौर्णिमेला बुद्ध वंदना करू, बुद्ध वंदना करू. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.